माण तालुक्यातील मलवडी येथे एका टोळक्याकडून युवकाला बेदम मारहाण व ओमिनी गाडीचे करण्यात आले नुकसान. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी सहा जणांना घेतले ताब्यात. कराड तालुक्यातील मसूर परिसरात विजेचा लपंडाव सुरूच. वारंवार वीज गुल होत असल्याने मसूर परिसरातील नागरिक हैराण. कराड येथील बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावर भला मोठा खड्डा पडला असून खड्ड्यात एस टी बस आदळून एस टीचे होत आहे नुकसान. कराड बस व्यवस्थापकांचे याकडे दुर्लक्ष. एस टी बस स्थानकामध्ये घेताना चालकाला करावी लागत आहे कसरत. कराड येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय, सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल व न्यू इंग्लिश स्कूल या तिन्ही शाळेंच्या सव्वीस विद्यार्थ्यांचा इयत्ता दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. जम्मू काश्मीरमध्ये नऊ जूनला हिंदू बांधवांच्या बसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात दहा हिंदू यात्रेकरू मारले गेल्याने संपूर्ण भारत देश दुखावला गेला. या दहशतवादी हल्ल्याचा बजरंग दल फलटण शाखेने जाहीर निषेध करून हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे फलटण प्रांताधिकारी कार्यालयात देण्यात आली. कराड तालुक्यातील हजारमाची सदाशिवगड ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निर्मला सुरेश जिरंगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कराड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले सुमारे चार लाख रुपये किमतीचे पंधरा मोबाईल कराड तालुका गुन्हे प्रकटन शाखेने शोधून मूळ मालकांना केले परत. कराड तालुक्यातील नांदगाव येथील समविचारी युवकांनी एकत्र येऊन गावातील तीनशे पन्नास ज्येष्ठ नागरिकांचा केला सत्कार. या सत्काराने ज्येष्ठ नागरिक भारावून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक किल्ले सदाशिवगड, किल्ले वसंतगड सह कराड तालुक्यातील पुरातन मंदिरात रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी पोलीस उपनिरीक्षक अमोल ठाकूर यांच्याकडे सदाशिवगड मावळा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली. पाटण तालुक्यातील तारळे विभागात पावसाने दमदार हजेरी लावल्याने भात पेरण्यांना आला वेग.
कचऱ्याच्या दुर्गंधीने वडूज शहरात स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कचऱ्यामुळे वडूज परिसरात डासांचे साम्राज्य. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात नगरपंचायत प्रशासनाला आले अपयश. माण तालुक्यात खरीप पेरणीस सुरुवात. तालुक्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी खरीप पेरण्याची लगबग सुरू केली. कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळ परिसरातील प्रीतिसंगम बाग परिसर हे शहरातील महत्त्वाचे ठिकाण असल्यामुळे प्रीतिसंगम परिसरात वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. महाबळेश्वर येथील वेण्णा लेकपासून एक किमी अंतरावर असलेल्या पाईपचा एअर वॉल फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याकडे प्राधिकरण विभागाचे दुर्लक्ष. सातारा जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाल्याने जिल्ह्यातील दुष्काळी भागात सुरू असलेले सत्याहत्तर गावे व दोनशे त्रेसष्ट भागातील टँकर करण्यात आले बंद. कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी कराड शहर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील कुख्यात गुन्हेगारांना मोक्का अंतर्गत केली अटक. कराड परिसरातील आणखी टोळ्या पोलिसांच्या रडारवर. फलटण येथील विद्यार्थ्यांना मिळाले तीन दिवसात दोन हजार दाखले. सातारा ते फलटण रस्त्याचे सुरू असलेले डांबरीकरणाचे काम पावसाळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाने बंद ठेवावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सनी काकडे यांनी फलटण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांकडे केली. राज्यसभेच्या खासदारकीचे वाईकरांना वेध. सातारा जिल्हा बँक अध्यक्ष नितीन पाटील यांच्यासाठी अजित पवारांचे प्रयत्न. आमदार मकरंद पाटील यांचे आमदार मकरंद पाटील मुंबईत मुक्कामी, हालचालींना आला वेग. शिवकालीन एकशे चाळीस शस्त्रांचा खजिना सातारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात पाहता येणार. सातारा जिल्हा रुग्णालयात ब्लड बँकप्रमाणे आता होणार मिल्क बँक. सातारा जिल्हा परिषदचा महिला व बालकल्याण विभागाचा निर्णय. फलटण तालुका दुधेभावी येथील ग्रामविकास प्रतिष्ठानच्या वतीने सन दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय जलतरणपटू क्रीडारत्न पुरस्कार सोलापूरच्या कुमारी श्रावणी प्रताप सूर्यवंशी यांना करण्यात आला जाहीर.
क्राईम ब्रँचमध्ये असल्याचे सांगून सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे एका डॉक्टराची एक लाख साठ हजार रुपयाची केली फसवणूक. ही घटना दिनांक अकरा रोजी सकाळी आठ वाजता शेंद्रे, तालुका सातारा येथे घडली. आंतरजातीय व धर्मीय विवाह वधूवर सूचक केंद्र अनिस सुरू करणार, राज्य कार्यकारिणी बैठकीत झाला निर्णय. डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी दिली माहिती. सातारा शहरातील गोळीबार मैदान येथील नाचणाऱ्या मोराचे वनविभागाच्या हस्तक्षेपाने नुकतेच करण्यात आले स्थलांतर. मोराबरोबर सेल्फी काढण्यासाठी नागरिकांची होत होती गर्दी.